नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गौराईच्या रुखवताकरिता मस्त अशी चटई करंजी कशी करायची ते बघणार आहोत. ही चटई करंजी अगदी खूप सोपी आहे करायला आणि खूप मस्त होते आणि अशीच खुसखुशीत करंजी कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला चटई करंजी करायला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण करंजीच्या पारीचा गोळा मळून घेऊयात. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 वाटी रवा टाकायचा आहे. रव्यामुळं आपल्या करंजा खुसखुशीत येतात. आणि किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचं. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला मोहनाकरिता तूप गरम करून घ्यायचं आहे. तर मी इथे मस्त असं कडकडीत तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता. आणि हे तूप आपल्याला 6 चमचे यामध्ये टाकायचं आहे. 3 वाट्या आपलं पीठ होतं तर त्यामुळं 6 चमचे यामध्ये तूप टाकायचं. एका वाटीला 2 चमचे असं तूप वापरायचं आणि हे सर्व मस्त असं हाताने चोळून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित हे सर्व पिठाला तूप आपलं चोळून घ्यायचं. तर बघू शकता याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. तर हे पीठ आपलं मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. थोडा वेळ हे पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. इथे आपल्याला कलरचं पण पीठ बनवायचं, त्यामुळं मी इथं थोडा कलर घेतलेला आहे. तर बघू शकता 3 प्रकारचा मी कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कलर असेल ते तुम्ही घेऊ शकता. अगदी एकही कलर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. तर इथे मी 3 प्लेट घेतलेले आहे आणि यामधलंच पीठ आपल्याला वेगवेगळ्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 3 प्रकारचं हे पीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे आपला कलर 3 प्रकारचा आहे, त्यामुळं 3 प्लेटमध्ये मी पीठ टाकून घेतलं. आणि हे पीठ आपल्याला तसंच ठेवायचं आणि हे सर्व कलर या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कलर टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे आहे. तर असे कोरड्या पिठामध्येच आपल्याला हे कलर मिक्स करायचे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतात. भिजवताना पण सर्व पिठाला हे कलर लागतात. तर इथं मी सर्व कलर यामध्ये टाकून असे मिक्स करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला बाजूला ठेवायचं. सुरुवातीला आपण ज्यामध्ये कलर टाकलेला नाही ते पीठ आपण मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून याचा एक मस्त असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा जास्त पातळ मळायचा नाही, तर असा घट्ट गोळा मळायचा. ज्या पद्धतीने आपण गोळा मळतो त्या पद्धतीने मस्त असा घट्ट गोळा मळायचा. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तर त्यामुळं हे 10 मिनटं रवा मुरायसाठी ठेवून द्यायचा आहे बाजूला. आणि तोपर्यंत आपण हे पण कलरचं पीठ मळून घेऊया.
तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा गोळा घट्ट मळून घ्यायचा. तर जसं जसं आपण पाणी टाकू तसं याचा मस्त असा कलर दिसायला लागतो. तर इथं मी पूर्ण हे गोळे मळून घेतलेले आहेत आणि मस्त याचे कलर छान दिसत आहेत. तर हे आपल्याला बाजूला ठेवायचं आणि करंजीमध्ये भरण्याकरिता आपल्याला सारण पण बनवायचं आहे. तर सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. तर इथं मी सारणासाठी लागणारं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. एक वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा, एक चमचा खसखस घ्यायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं. कढईमध्ये सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा सुरुवातीला कोरडाच भाजायचा. रवा भाजून झाल्यावर त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे मस्त असं भाजून घ्यायचं. तर हा आपला रवा भाजून झालेला आहे. याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजायचं आहे. सुरुवातीला गव्हाचं पीठ पण कोरडंच भाजायचं, नंतर भाजून झाल्यावर यामध्ये तूप टाकायचं आहे. तर हे आपलं गव्हाचं पीठ थोडं भाजून झालेलं आहे. यामध्ये मी 2 चम्मच तूप टाकून मस्त असं परतून घेतलेलं आहे. तर आणखी 2 चम्मच तूप टाकायचं. जोपर्यंत हे पीठ ओलं होत नाही तोपर्यंत यामध्ये तूप टाकायचं. म्हणजे मी इथे 4 चम्मच तूप वापरलेलं आहे. आणि ही खसखस आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य मी बाजूला काढून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस टाकायची आणि हा भाजलेला रवा टाकायचा, वेलची पावडर टाकायची आणि हे थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, हे मस्त असा रवा बारीक झालेला आहे आणि हे सर्व एकत्र करायचं आहे. या पिठामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि यामध्ये साखर टाकायची आपल्याला. तर साखर मी इथे पिठी साखर करून घेतलेली आहे, तर ती यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण असं हाताने मिक्स करून घेऊयात. तर हे आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. तर बघू शकता इथे मस्त आपलं हे सारण तयार झालेलं आहे. इथं मी वाटीमध्ये 1 चमचा मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि याची पेस्ट तयार करायची. हे करंजी भरताना आपल्याला करंजीच्या साईडला लावायला उपयोगी पडतं, म्हणजे करंजी फुटत नाही. आणि हे पीठ आपलं मस्त मुरल्या गेलेलं आहे. तर यामधले छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि याची पारी लाटून घ्यायची. तर थोडं पीठ वापरायचं, म्हणजे ही पारी मस्त अशी छान लाटल्या जाते. तर हे मस्त आपण पुरीसारखं लाटून घेऊयात. तर हे लाटून झालेलं आहे. मी इथं एक डबा घेतलेला आहे. तर अशा अंडाकृतीचा डबा घ्यायचा किंवा गोल डबा घेतला तरी चालतं किंवा झाकण घ्यायचं आणि त्याने मस्त असा आकार देऊन घ्यायचा आहे.
असा आकार देऊन घेतल्यावर आपली करंजी छान येते आणि एकसारख्या करंज्या आपल्या येतात. तर ही पारी आपल्याला पातळ लाटायची आहे, जाड लाटायची नाही. आणि अशी हातावर ही पारी घेऊन याला आपण जी पेस्ट बनवलेली आहे मैद्याची ती लावायची आहे बाजूला. तर एक साईडलाच लावायची आणि यामध्ये हे मसाला भरून घ्यायचा आहे आणि हे मस्त अशा कडा दाबून घ्यायच्या. तर थोडं याला हलवून घ्यायचं आहे आणि इथे वर दाबून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित आपण दाबून घेऊया, म्हणजे यामधला मसाला बाहेर येत नाही किंवा फुटत नाही. तर अशा पद्धतीने करंजी करून घ्यायची आणि तशाच पद्धतीने ही पण आपल्याला पारी अशी कलरची लाटून घ्यायची आहे आणि याला चिरा पाडायच्या. तर अशा एकसारख्या याला चिरा पाडून घ्यायच्या आहे. तर इथं मी पूर्ण चिरा पाडून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी हे सर्व प्लेटमध्ये काढून घेत आहे. ह्या अशा पट्ट्या आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायच्या आणि मी इथे दुसरी पण एक लाटून घेतलेली आहे. तर त्याला पण अशा चिरा पाडून घ्यायच्या आहे. तर ही पोळपाटावरच आपल्याला ठेवायची आणि याला थोडं कडेने दाबून घ्यायचं आहे. तर एक साईडलाच दाबायचं. तर यामधली एक सोडून एक पट्टी आपल्याला अशी मागे करून घ्यायची आहे आणि ह्या सर्व पट्ट्या अशा फोल्ड करून घ्यायच्या मागे. पिवळ्या कलरची आपल्याला एक पट्टी घ्यायची आणि अशी यावर ठेवायची आहे आणि एक पट्टी यामधली अशी उचलायची आणि समोर घ्यायची, एक मागे घ्यायची, एक समोर घ्यायची, एक मागे घ्यायची. अशा पद्धतीने ह्या मागे पुढे पट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर दुसरी आपल्याला अजून ही पट्टी ठेवायची आणि त्याच पद्धतीने ह्या पट्ट्या मागे पुढे करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पटपट होतात. आणि आणखी ही पट्टी ठेवायची आहे आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या पट्ट्या अशा पलटी मारून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्ण चटई आपली तयार करून घेतलेली आहे. तर हे थोडंसं दाबून घ्यायचं किंवा लाटून घेतलं तरी चालतं. तर थोडं लाटून घेतलं तर हे पूर्ण चिपकून जातं एकमेकांना. तर हे असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि मगाशी जो आपण डब्बा वापरला तोच डब्बा यावर पण ठेवायचा आणि कापून घ्यायचा आहे. तर याचा पण तसाच आकार करून घ्यायचा, म्हणजे आपल्या दोन्ही पण करंज्या एकसारख्या आल्या पाहिजे. तर बघा किती छान चटई झालेली आहे आपली तयार. आणि याला थोडंसं मैद्याचं ही पेस्ट लावून घ्यायची आणि ही आपण मगाशी करंजी केलेली ती यावर ठेवायची आहे आणि ही यामध्ये अशी दाबून घ्यायची.
आणि कडेने मस्त असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही अशी पण ठेवू शकता. तर याला आपल्याला मस्त अशी मुरड पण पाडून घ्यायची आहे. तर मुरड पाडायला इथे थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि नंतर फोल्ड करायचं. तर अशा पद्धतीने मस्त आपली ही मुरड पण तयार होते. तर मुरडची करंजी खूप छान येते. तर बघू शकता अशा पद्धतीने ही मुरड पण आपली मस्त तयार झालेली आहे. तर बघा किती छान दिसत आहे आपली चटई करंजी. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण करंजा करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे पूर्ण अशा 4 करंजा करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या करंजा करायच्या तेवढ्या तुम्ही करू शकता. तर बघा मी इथे पांढरा पण कलर वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या ह्या चटई करंजी तयार झालेली आहे आणि ह्या मस्त अशा तळून घेऊयात. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम करताना कमी तेलामध्येच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. म्हणजे सुरुवातीला पण तेल गरम करायचं नाही, तर अगदी कोमट तेलामध्ये आपल्याला ह्या करंजा सोडायच्या आहे. म्हणजे आपण आतमध्ये ज्या करंजा टाकलेल्या आहेत त्या पण मस्त अशा खुसखुशीत झाल्या पाहिजे. आतमध्ये आपण करंजी टाकली ती पण मस्त अशी तळल्या गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने अगदी कमी गॅसवर आपल्याला ह्या करंजा तळायच्या आहेत. जास्त तेल गरम जर झालं तर तुम्ही गॅस पण बंद करू शकता. तर थोडा वेळ गॅस बंद करायचा म्हणजे तेल थंड होतं आणि ह्या करंजा मस्त अशा कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या करंजा मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत. करंजा आपण काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या पण करंजा तळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपल्या मस्त अशा चटई करंजी तयार झालेली आहे. तुम्ही ह्या रुखवंताकरिता ठेवू शकता. गौराईच्या समोर अशा खुसखुशीत करंजा दिसायला पण खूप छान दिसतात आणि आकर्षक पण दिसतात. तर बघू शकता अगदी खुसखुशीत अशा आपल्या ह्या करंजा तयार झालेल्या आहेत. तर आतमधली पण करंजी मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. अशाच करंजा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. असेच व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.